विनाकारण काळजी करणं म्हणजे आपण कधीतरी न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखं आहे. इंटरनेटमुळं जग जवळ आलं, पण जवळची माणसं मात्र दूर गेली. सगळ्यांची खुशाली सांगणारी ती भगवी पत्रपेटी आज मात्र फार गंजून गेली. पाण्यापेक्षा गढूळ तर काही लोकांचं मन असतं. पूर्वी घरं लहान असायची, घरात राहणारी माणसं भरपूर असायची, पाहुण्यांची वर्दळही वरचेवर चालूच असायची. आता घरं मोठी झाली, कुटुंब लहान झालं आणि घरात राहणारी माणसं मात्र कमी झाली. समाधान हीच सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. लग्नाच्या बोहल्यावर चढताना जास्त आनंद तेव्हाच होतो जेव्हा आयुष्याचा जोडीदार मनासारखा भेटलेला असतो. पायाला ठेच लागली की आई आठवते आणि डोळ्यापुढं मोठं संकट उभं राहिलं की बाप आठवतो. वेळ निघून गेल्यावर एखादी आवडीची गोष्ट भेटली की तिच्याकडं पाहायची सुद्धा इच्छा होत नाही. जोडीदाराशी असलेला प्रामाणिकपणा हीच आजकालच्या नात्याची खरी श्रीमंती आहे. मुखात गोड आणि मनात खोड असणारी माणसं कधी घात करतील सांगता येत नाही. एखाद्या यशाच्या प्राप्तीचा आनंद द्विगुणित होण्यासाठी आधी अगणित प्रयत्न करावे लागतात. देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आयुष्यात येणाऱ्या वाटा जेवढ्या अवघड वळणाच्या असतात तेवढेच पुढे येणारं ठिकाण सुंदर असतं. कोणतीही गोष्ट कष्टानं कमावलेली असेल तर नष्ट होण्याची भीतीच नसते, कारण परमेश्वर त्याचा रक्षण करता असतो. आयुष्यभर सुखाचा शोध घेता घेता हरवणारी गोष्ट म्हणजे समाधान. नातं तेच टिकतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. कर्तृत्वाच्या जोडीला नियतीची साथ असावी लागते आणि नियतीची साथ मिळण्यासाठी नियत पण तेवढी साफ असावी लागते. ज्यांचं डोकं चालत नाही त्यांची जीभ फास्ट चालते. आपल्या कर्माची फळं गोड मिळावीत असं वाटत असेल तर चांगल्या कर्माचा वृक्ष लावा. माणसाला घबाड सापडलं की माणूस लबाड होतो. आकाशात जसे चंद्र, सूर्य आणि तारे चमकतात तशी तुमची स्वप्न चमकू द्या. दुःख लपवायची सवय लागली की माणूस मजबूत बनतो. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात एक तरी बॅड पॅच हा येतच असतो. सगळं काही सुरळीत चालू असताना नेमकं काहीतरी बिनसतं आणि आयुष्यच विस्कळीत होतं. हा बॅड पॅच एखाद्या नात्यात येऊ शकतो किंवा नोकरी व्यवसायातही येऊ शकतो. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर कुणी कितीही तुमचं खच्चीकरण करण्याची उलाढाल करू द्या, त्यांना काही फरक नाही पडत. वेळ कधीच जखमा भरण्याचं काम करत नाही. वेळ फक्त जखमांसोबत कसं जगायचं ते शिकवते.